फ्रेंड्स, तर आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला आहे आणि आज माझी मम्मा आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कसे बटाट्याचे पापड बनवायचे आणि त्याला काय काय लागणार आहे आपल्याला बनवायला, ते मी तुम्हाला आता दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी माझ्या मम्मीची ओळख तुम्हाला करून देतो आणि चला आता मम्मीकडे जाऊया आपण. मित्रांनो, तर मी नुसता माझ्या मित्रांबरोबरच व्हिडिओ बनवायचो, आता मी माझ्या मम्मीबरोबर व्हिडिओ बनवतो. आणि हो काही माझी मम्मा.
हाय, नमस्ते. माझं नाव स्नेहल उमेश बोरवके. तर मैत्रिणींनो, हे सर्वप्रथम आपण घेतले शाबूस तांदूळ पावशेर. आपल्याला 1 किलो बटाट्याचे पापड बनवायचे. हे आहेत 1 किलो बटाटे. तर आपण हे शाबूस तांदूळ अगोदर मंद आचेवर, मंद गॅसवर शाबूस तांदूळ भाजून घेणार आहे. तर त्याची सुरुवात करूया आपण. तर मैत्रिणींनो, आता आपण शाबूस तांदूळ भाजायला घेतले आहे. कढईमध्ये शाबूस तांदूळ टाकल्यावर पांढरे, सुरुवातीला पांढरे दिसतात. त्याला मंद आचेवर आपण चांगले खरपूस भाजून घ्यायचे. जेवढं खरपूस भाजून घेईल तेवढं ते मिक्सरवर बारीक होतं आणि चवही चांगली येते.
मित्रांनो, मम्माने आता मला छोटंसं काम दिलंय, बटाटे धुवून घे. तर मी आता इथं बटाटे धुतोय.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, आता बटाटे धुवून झालेले आहेत. आता मम्मीने सांगितले ते कुकरमध्ये ठेव आणि हा का इथं कुकर आहे, आता मी त्याच्यात बटाटे ठेवतोय. तर मित्रांनो, आता बटाटे धुवून झालेले आहेत आपले आणि आता हे जरा कुकरचं झाकण लावायचे, जे मला येत नाही. आणि हे आता मी घेऊन मम्माकडे जाणार आहे आणि जरा प्रयत्न करतोय मी, पण काही कुकरचं झाकण लागा ना.
कुकर फिरवायचं, कुकर फिरव, झाकण जागेवरच ठेव, फिरव कुकर. हां, तसं धरून कुकर फिरव.
आता मित्रांनो, मम्मीने मला इथं कुकर झाकण लावायला केलंय आणि मला खूपच आनंद होतोय. आणि हा काही कुकर झालेला आहे, आता हा आपण गॅसवर नेऊन ठेवू. आता आपण कुकर गॅसवर मांडू. मम्मा किती जड आहे.
नीट कर बाळा.
आता हे कुकर ठेवून झालाय, आता फक्त शिट्ट्या होऊन द्यायच्या असं मम्मा म्हणते.
तर मैत्रिणींनो, आपण शाबूस तांदूळ अशा प्रकारे खरपूस भाजून घेतलेले आहेत. थोडे गरम आहेत त्यामुळे चटका बसतोय हाताला. मी तुम्हाला कच्चे शाबूस तांदूळ पण दाखवते आणि भाजलेले पण दाखवते. हे बघा, हे भाजलेले आणि हे कच्चे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊयात आणि पावडर करून घेऊयात. चला, गरम गरम शाबूत तांदूळ होते त्यामुळं मी मिक्सरला फिरून नाही घेतले, त्याला थोडंसं थंड करून घेतलं आहे आणि आता मी मिक्सरमध्ये टाकून ते फिरून घेणार आहे. चला तर मग आता आपण हे पावडर बनवून घेऊयात. चला तर आपण आता हे मिक्सरला पावडर करून घेऊया. एकदम कंटिन्यू चालू नाही ठेवायचं, एकदा फिरवायचं परत थांबवायचं, परत फिरवायचं परत थांबवायचं. असं केल्यानंतर ते सगळं मिक्स होतं. कंटिन्यू चालू ठेवलं ते फक्त साईडला जाऊन उभं राहतं. आता हे सगळं हलवून घ्यायचं मिक्सरमध्ये आणि ह्याची पावडर करून घ्यायची परत. तर हे बघा, अशा प्रकारे पावडर करून घ्यायची. ते आता आपण चाळून घेऊ. जे जे बारीक आहे ते चाळणीने चाळलं जाईल.
कुकरची शिट्टी बघा झाली. आता अजून दोनदा झाल्यावर मग आपण काढून घ्यायचे बटाटे आणि सोलायचे.
हे बघा, हे मोठे चाळणीमध्येच राहिलं आणि हे खाली जे पीठ तयार झाले या पिठाचेच आपल्याला पापड करून घ्यायचे आहे.
हे बघा, मी बटाटे काढलेले आहेत आणि आता अजून काढतोय. आणि इथं माझा मोये मोये होतोय सारखा. बटाटाच आहे नाही का? आला आला आला.
बघा, बटाटे बाहेर काढल्यानंतर बटाटे सोलायचं काम चाललंय. बटाटे सोलायचं काम वेदांत पण करतोय आणि त्याचा फ्रेंड पण आला, त्याला पण इंटरेस्ट आला काम करायचा. आता बटाटे सोलून झाल्यानंतरची प्रोसेस सांगतो आम्ही. प्रकारे आता बटाटा सोलून झाल्यानंतर आपल्याला खिसून घ्यायचा आहे. सर्व बटाटा खिसून घ्यायचा, खिसेपर्यंत फुटून जातोय तो, एवढा मऊ शिजलेला आहे.
तर मित्रांनो, हे खिसण्याने होत नव्हतं म्हणून पावभाजीच्या मॅशरने आपण मॅश करत आहे इथं, कारण लय शिजलाय हा बटाटा.
आता आपला बटाटा सगळा बारीक करून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण जे दळलेलं शाबूस तांदळाचं पीठ होतं ते ॲड करणार आहे. बटाट्यानंतर शाबूस तांदळाचं पीठ टाकलं आपण, त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. ही लाल मिरची पावडर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे. चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे आहे त्याप्रमाणे तिखट ॲड करायचं. थोडंसं मी 1.5 चमचा ॲड केलं. आता मी याचं पीठ मळून घेत आहे. अशा प्रकारे एकजीव करून घेतलं आम्ही आता हे पीठ. पीठ तयार झालंय. आता आपण छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे अशा प्रकारे. हे असे गोळे आधी गोळे तयार करून घेऊ, त्यानंतर पापड तयार करू. हे अशा प्रकारे एकसारखे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. आता आपण याचे पापड तयार करू. हे बघा, हा गोळा इथे ठेवायचं, त्याच्या खाली प्लास्टिकचा एक पेपर गोळा आणि मग परत एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा, मशीनने प्रेस करायचा. हे अशा प्रकारे पापड तयार होतो.
हे मशीनवर प्रेस केल्यानंतर असा पापड तयार झाला. आता तो आपल्याला सुकायला टाकायचा आहे. याच्यावरून हात फिरून घ्यायचा आणि त्यानंतर फक्त पेपर उचलायचा. आत्ता मी तुटलेला पापड परत जॉईन केला. बघा अशा प्रकारे पापड तयार झाले आहेत. आता हे आम्ही घरातच फॅन खाली सुकायला टाकलेत. सुकल्यानंतरचा व्हिडिओ पुन्हा दाखवतो.
पापड सुकले आपले, असे पापड झालेले आहेत. आणि हे बघा आपले पापड.